काय तुमची मुलं सीबीएसई बोर्डमध्ये शिकत आहेत व तुम्ही त्यांच्यासाठी चांगला क्लास मालेगावात शोधताय? तर मग 15 वर्षाचा सीबीएसई बोर्डचा अनुभव असणारा स्वप्नपूर्ती क्लासेस आहे ना, ह्याच क्षेत्रातील सर्वाधिक यशस्वी कोचिंग सेंटर, जिथे तुमच्या स्वप्नांना आकार दिला जातो. स्वप्नपूर्ती क्लासमध्ये 20 मार्च पासून 10वी सीबीएसई व 1 एप्रिल पासून पहिली ते 9वी सीबीएसई कोर्सेसच्या नवीन रेग्युलर बॅचेस सुरू होत आहेत. आमची खास वैशिष्ट्ये: सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री व बायोलॉजीसाठी स्वतंत्र फॅकल्टी, प्रत्येक विद्यार्थ्यांचे शंका निरसनसाठी डाऊट सेशन, प्रत्येक बॅचमध्ये फक्त 30 विद्यार्थी, दर रविवारी परीक्षा, कम्प्युटर आणि प्रोजेक्टर बेस्ड टीचिंग, मागील 15 वर्षापासून सीबीएसईचा अनुभव असणारा क्लास, सर्व विषयांसाठी 10 वर्षापेक्षा जास्त अनुभव असणारा स्टाफ व प्रत्येक विषयांसाठी स्वतंत्र शिक्षक. राजीव गांधी, दौलती, Santa kids, Takshashila, little angels, LVH साठी स्वतंत्र बॅचेस. तर मग आजच प्रोफेसर योगेश लीला बोरसे यांच्या कुशल नेतृत्वाखाली संचलित स्वप्नपूर्ती क्लासेसला भेट द्या व आपल्या पाल्याचा सीबीएसई बोर्डसाठी प्रवेश निश्चित करा. संपर्क: स्वप्नपूर्ती क्लासेस, काबरा व अलंकार बुक डेपोच्या वरती, कॉलेज स्टॉप, मालेगाव, 9545834487 व तसेच 9975260576. धन्यवाद.